नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकाने तोडफोड केल्याची घटना दहा डिसेंबर रोजी घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ म्हसवड शहरातील बौद्ध बांधव आणि बहुजन बांधवांनी निषेधमधून शहरातून मूक मोर्चा काढला. परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ म्हसवडमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनपासून सुरुवात झाली. हा मोर्चा सिद्धनाथ मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपूर नाका, चांदणी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, एस टी स्टँड मार्गी महात्मा ज्योतिबा फुले चौकात आला. यावेळी शिवाजी राजांना आणि महात्मा फुले यांना पुष्पहार माजी नगरसेवक अंगुली बनसोडे यांच्या हस्ते अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. महात्मा फुले चौकात निषेध मोर्चा करण्यात आला. त्यानंतर म्हसवड पोलीस स्टेशनचे एपीआय वाघमोडे यांना सर्व बहुजन समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलं. या मोर्चामध्ये अनेक महिला आणि पुरुषांचा सहभाग होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आजीनाथ केवटे, बौद्धाचार्य कुमार सरतापे, शलाका सरतापे, आदित्य लोखंडे यांनी या घटनेचा निषेधार्थ शासनाचा आणि घटनेचा निषेध आपल्या मनोगतातून व्यक्त केला आणि या समाजकंटकाला आणि त्यामागे असणाऱ्या मास्टर माइंडला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. यावेळी बहुजन समाज बांधवांनी इशारा दिला आहे की यामागील हे जे षडयंत्र आहे आणि त्याचा मास्टर माइंड शोधला गेला नाही तर आंबेडकरी कार्यकर्ते त्यांच्यावर दाखल केलेले गुन्हे बोगस गुन्हे माघारी नाहीत घेतले तर दोन दिवसानंतर माण तालुका बंदची हाक देण्यात येईल आणि काही घडलं तर या सर्वतोपरी प्रशासन जबाबदार असेल. यावेळी म्हसवड पोलीस स्टेशनकडून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Sachin Sartape, Mumbai reporter news, Mhaswad, Satara. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.